विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या बुलढाण्याच्या shegaonमधील श्री संत gajanan maharaj यांचा 147वा प्रगट दिन उत्साहात साजरा केला जातोय. या प्रगट दिन सोहळ्यासाठी राज्यभरातून शेकडो दिंड्या संतनगरी shegaonमध्ये दाखल झाल्यात. भाविकांची कुठलीही गैरसोय होऊ नये यासाठी रात्रभर मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी खुलं ठेवण्याचा निर्णय संस्थानाकडून घेण्यात आलाय. आज दुपारी 4 वाजता श्रींची पालखी अश्वरथ मेणासह नगर परिक्रमेसाठी निघणार आहे. भगव्या पताका, टाळ, मृदुंग, हरिनामाचा जप आणि गणगण गणात बोते या जयघोषानं संपूर्ण संतनगरी ही दुमदुमून निघाली आहे.
विदर्भाची पंढरी समजल्या जाणाऱ्या बुलढाणा जिल्ह्याच्या संतनगरी shegaon येथील संत gajanan maharaj यांचा आज 147वा जो आहे तो प्रगट दिन आहे आणि या प्रगट दिनाच्या निमित्ताने राज्यातूनच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक जे आहेत हे shegaon नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. गेल्या 2 दिवसापासून भाविकांची मोठी मांदियाळी या संपूर्ण मंदिर परिसरामध्ये मंदिरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. गेल्या 7 दिवसापासून या संपूर्ण प्रगट दिनाच्या सोहळ्याला सुरुवात झाली होती. कार्यक्रमादरम्यान जे आहे ते संस्थांकडून आयोजन करण्यात आलं होतं आणि भाविकांची कुठलीही गैरसोय होऊ नये यासाठी काल रात्री जे आहे हे मंदिर भाविकांसाठी रात्रभर दर्शनासाठी जे आहे ते खुलं ठेवण्यात आलं होतं. आज रात्री देखील हे मंदिर रात्रभर दर्शनासाठी खुलं ठेवण्याचा निर्णय जो आहे तो संस्थांकडून या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. गेल्या 4-5 दिवसापासून जे आहेत राज्यभरातून हजारो पायदळ वाऱ्या दिंड्या ज्या आहेत या ठिकाणी येऊन परत निघत आहेत. संस्थांकडून देखील त्यांचा यथोचित जो आहे तो सन्मान केला जात आहे. काही भाविक आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कुठून आलात?
मी सोलापूरवरून आलो. माझं नाव मोहन मोतीचंद कस्तुरे. मी gajanan महाराजना हमेशा येतो. प्रगट दिनानिमित्त आम्ही खास आलो आहे आणि येथील व्यवस्था पाहून इतका आनंद आला की मला वाटतं की भारतामध्ये सुद्धा अशी व्यवस्था नाही, इतकी चांगली व्यवस्था केलेली आहे. इथं इतकं स्वच्छता आहे की जेवढं इथले वर्णन करावं तेवढं कमीच आहे. आणि.